बातमी पुण्यामधून. ससूनमधील रुग्णांना मोठा दिलासा मिळालेला आहे. याचं कारण म्हणजे रुग्णांना आता बाहेरून औषधं आणायला सांगू नका. अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी डॉक्टरांना या सूचना केलेल्या आहेत. तर ससूनमधील रुग्णांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. रुग्णांना आता बाहेरून औषध आणायला सांगू नका असं डॉक्टरांनी आता सूचना केलेल्या आहेत. जे ससूनचे अधिष्ठाता आहेत डॉक्टर एकनाथ पवार यांनी डॉक्टरांना या सूचना केल्या. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय महत्त्वाचा निर्णय आणि महत्त्वाचं म्हणजे ससूनमधील रुग्णांना मोठा दिलासा मिळतोय या निर्णयामुळे.
नक्कीच, खरं तर काही दिवसांपूर्वी ससून रुग्णालयातील डॉक्टरांची आणि ससून शेजार असलेल्या खाजगी मेडिकलवाल्यांची मिलीभगत असल्याचा प्रकार उघडकीस आला होता. डॉक्टरांकडून रुग्णांना जे आहे ते शेजारीच असलेल्या मेडिकलमधून औषधं आणायला सांगितलं जात होतं आणि त्यातून ससूनमधील डॉक्टरांची कमिशनखोरी समोर आली होती. त्यानंतर आता डॉक्टर एकनाथ पवार यांनी डीन म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर सर्व डॉक्टरांची जी आहे ती बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये पवार यांनी सर्व डॉक्टरांना तंबी दिलेली आहे की रुग्णांना बाहेरून औषध आणायला भाग पाडू नका किंवा बाहेरून औषध आणायला सांगू नका, ससूनमध्ये उपलब्ध असलेला औषधांचा वापर करा अशी तंबी एकनाथ पवार यांनी दिलेली आहे. परंतु आता यावर डॉक्टर कशा प्रकारे या याचा पालन करताय की यापूर्वी देखील नवीन नवीन आलेले जे डीन आहेत त्यांनी डॉक्टरांना सूचना दिल्या होत्या, परंतु जे रुग्णालयात काम करणारे जे डॉक्टर आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांनी यांचा बोगळ जो बोगल बोगळ कारभार जो आहे तो सुरूच ठेवला होता. परंतु आता या नवीन डीन आलेले आहेत त्यांनी जे सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन केलं जातंय का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.